हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आज पुन्हा एक छानशी साड्यांची रेंज घेऊन आली आहे तुमच्यासमोर मी आणि तेही खूप बजेटमध्ये आहे. फक्त 280 रुपयामध्ये तुम्हाला साडी मिळणार आणि ते इतकी सुंदर आहे. याचा आधी एक मी याच्यातलं असं मिळतं जुळतं पॅटर्न टाकलं होतं चंदेरी कॉटन सिल्क म्हणून, त्याच्यासुद्धा म्हणजे खूप छान तो व्हिडिओ व्हायरल झाला होता, 22Kपर्यंत गेला होता तो. आता तशामध्येच आणखी डिझाईन्स आले आणि मटेरियल थोडासा वेगळा रेंज, हां, रेंज तुम्हाला 280ला पडेल ती आणि साड्यांचे कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप सुंदर आहे. तर चला, वेळ न गमावता व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्याआधी चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलवर जे नवीन नवीन साड्यांचे अपडेट्स असतात, डिझाईन्स असतात, ते सुद्धा पाहायला मिळेल. तुम्ही बघू शकता कलर कॉम्बिनेशन म्हणजे सेम जे तुम्हाला फोटोजमध्ये, व्हिडिओजमध्ये दिसत आहे, तुम्हाला तेच सेम कलर कॉम्बिनेशन मिळणार. कपडासुद्धा खूप छान आहे याचा आणि प्रिंट बघू शकता. कपडा तुम्हाला जवळून दाखवते आहे. चंदेरी कॉटन सिल्क म्हणून येतो हा, म्हणजे याच्यामध्ये शाईन असतो आणि थोडंसं घातलं की लुकवाईज सुद्धा खूप वेगळं दिसते पॅटर्न्स आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही बघू शकत आहे. आणि सर्व याच्यामध्ये चार चार, सहा सहा, सहा सहा कलर आहे, सॉरी. आणि प्लस त्यानंतर ही जे जरीचं याच्यामध्ये ही जो बॉर्डर दिलं आहे ना, याच्याने ती इतकी लुक त्याचे जे आहे साडीचे ते थोडं महागडे दिसते. म्हणजे तुम्ही छोट्या मोठ्या फंक्शनला सुद्धा वेअर करू शकता आणि महागाची साडी दिसेल तुमची ती. मटेरियल सुद्धा खूप सुंदर आहे आणि लेंथ जी आहे याची फुल साईज आहे आणि प्रिंट सुद्धा इतकी सुंदर आहे आणि कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही. याला पदर सुद्धा आहे आणि ब्लाऊजचं डिझाईन सुद्धा येणार. यामध्ये एक हा कलर आहे, पूर्ण सहा सहा कलर आहे. मग मी सर्व डिझाईनचे एक एक डिझाईनचे तुम्हाला दोन दोन कलर कॉम्बिनेशन दाखवून देते. आणि मटेरियल म्हणजे खूप छान आहे याच्या, खूप स्मूथली पण आहे. एक ही डिझाईन येणार याच्यामध्ये. याचे काट सुद्धा त्याच्यापेक्षा जी आधी प्रिंट दाखवली त्याच्यापेक्षा मोठे ब्रॉड बॉर्डर आहे. आणि फक्त 280 रुपयामध्ये साडी आहे, पण याचं कलर कॉम्बिनेशन आणि डिझाईन तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर आहेत आणि कलर सुद्धा खूप छान आहे त्याचा. आणि तशाही थोडंसं जे असं थोडं कडक मटेरियल जो येतो ना, त्याच्या साड्या तुम्ही घातल्या ना की बघा लुक खूप सुंदर येते. जे अगदी टीचर लोक वगैरे घालतात, थोडंसं कडक असते पण त्याचं लुक खूप सुंदर येते. तशाच पॅटर्नच्या या साड्या, याच्या पदर आहे आतमध्ये, ब्लाऊज सुद्धा येणार आणि कलर कॉम्बिनेशन खरंच खूप सुंदर आहेत. एक हा कलर आहे, हा कलर सुद्धा तुम्ही बघू शकता.
एक जी डिझाईन येणार ती ही डिझाईन आहे. कलर सुद्धा खूप छान आहे त्याचे आणि फुल साईज साड्या आहेत त्या. जरी हेल्दी असल्या किंवा हाईटला सुद्धा असल्या ना की साड्या फुल येतील. कॉम्बिनेशन सुद्धा खूप सुंदर आहेत, कलर खूप छान आहे त्याचे. आणि एक जी आहे ही वारली प्रिंट म्हणून येतो एक. याच्यावर जे प्रिंट आहे ना खूप हटके उतरवलेले असते, म्हणजे आधी जे आदिवासी लोक वगैरे राहतात ते वारली प्रिंट म्हणून एक येते, तशातली प्रिंट आहे ही. याच्यात सुद्धा 6 कलर्स आहेत. आणि फिल्टर केलेले कोणतेही कलर नाही, जे कलर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे तेच कलर येतील. त्यातला हा बैगणी कलर सुद्धा बघू शकता, पर्पल डार्क बैगणी कलर सुद्धा, याला किती सुंदर कलर आहे हा. आणि मटेरियल सुद्धा याचं खूप छान आहे. वारली प्रिंट म्हणून येतं हे. पदर आहे, ब्लाऊज सुद्धा येणार याचं. आणि काही लोक मेसेज टाकतात की ताई तुम्ही फक्त साड्या दाखवता का, तर नाही, साड्या म्हणजे तुम्हाला खरेदीसुद्धा करायची आहे, तुम्ही मेसेज टाकू शकता कमेंट्समध्ये मला. तुम्हाला ज्याही साड्या बुक करायच्या असेल तुम्ही बुक करू शकता. कलर पाहायचे असेल मग मी व्हॉट्सअप नंबर देऊन माझा तुम्हाला कलर पाठवू. जिथे तुम्ही राहता तिथे तुमची साडी डिलिव्हर्ड होऊन जाणार, पण त्याचे शिपेज चार्ज वेगळे लागणार, कारण जेवढे म्हणजे साड्यांचा होलसेलचा रेट लागणार तुम्हाला आणि शिपेज चार्ज म्हणजे 20, 30, 40 जेवढेही लागेल ते तुमच्याकडे राहणार. आजचा व्हिडिओ हा इथंच संपतो. पुन्हा एक छानसा साडीचा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा बाय बाय. आणि साड्यांचं कलेक्शन तुम्हाला हे कसं वाटते प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा.